दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अजय बोडरे, बेलमाची.
बेलमाची. आज क- कोणाला घेऊन आलाय?
आज साहेबेला.
बेलमाचीकरांचा साहेब या गावचंच मैदान.
गावचं मैदान.
अं, कोणावर नियोजन आहे साहेबाचं?
बुंडा गिरवीचा.
कुठला?
गिरवीचा बुंडा.
बुंडा सोन्या.
हां, बुंडा सोंग.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
साहिल पाटील.
गाव आपलं?
सांगली, बत्तीस शिराळा.
सांगली बत्तीस शिराळा.
हां.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
नखरा.
हा नखरे आणि तो?
तो भैरव आहे.
भैरव.
हां.
काय सांगाल, नखऱ्या ह्या जगात सजवलाय आपला घरणिकीच्या राजागत.
नाही, तसाच सजवतो त्याला, पहिल्यापासूनच तसं सजवतो.
पहिल्यापासून.
हां.
कुठली कुठली मैदान झालीत नखऱ्याची काय?
नखऱ्याचे कोळ्याचे मैदान झाले नाही का महाराष्ट्र केसरीचं, त्यात गट पास केला होता, सेमीला बाहेरनं गाडी लागली.
हा. हा.
<clears throat> मग आणि बरेचसे असे मैदान केलेत, राहिलाय बरेच वेळा.
आणि आज अं, ह्या मैदानासाठी किती वाजता निघालेला काय?
पाच सहा गुलाल झाले. सकाळी दोन वाजता घरून निघलो होतो.
सात पहाटेला दोन वाजता.
हां.
आज अं, कसं नियोजन लावलेलं नखऱ्याचं काय? इथल्याच भागातला?
नियोजन आपला हा या भागातलाच बंदूक म्हणून नावाचा बैल आहे, त्याच्यावरती पळवायचा.
मैदान वगैरे बघून आलाय कसं काय?
आलंय, भारी आहे मैदान.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव आयुष चव्हाण वेल माझी.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज पवनला आणलाय.
पवन, गावचंच मैदान.
गावचं मैदान.
अं, कसं नियोजन आहे पवनचं आजचं?
आज खंडाळामधला बैल आहे.
खंडाळामधला बैल.
हा.
अं, काय नाव आहे बैलाचं?
ते सोन्या म्हणून नाव आहे बैलाचं. खंडाळांचा सोन्या.
खंडाळ्याचा सोन्यावर पाहणार आहे.
हा.
आज काय सांगाल, भागातलं अं, गावचंच मैदान.
हो, गावचं मैदान आहे आज.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
मी बापू लांडगे.
गाव आपलं?
कोंडशिरस.
कोणशिरस.
हां.
लय लांब आलाय.
हा, मग आता लय लांब ना, आता इकडला पायरा आहे ना.
किती किलोमीटर आहे गाव आपलं?
अं, इथून अं, कमीत कमी एकशे दहाच्या वीसच्या आसपास असेल.
कधी निघालेलं सकाळी?
अं, आम्ही तीन वाजता निघालो होतो.
तीन वाजता.
हम्म.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
हे गाणा.
गाणा, कोणशिरसकरांचा गाणा.
हम्म.
कसं काय नियोजन लावलंय गाण्याचं?
गणाची तर पाच पाच गणितला पायरा आहे ना त्याचा. आपल्या मित्राचा बैल आहे शिकरा म्हणून.
पाच गणितला शिकरा.
हम्म.
म्हणजे पाच गणितल्या बैलावर पाळणार शिकरा बरोबर.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
श्रीराम मदगे.
गाव आपलं?
संभाजीनगर.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
आज भवानी आणला.
भवानी.
हो.
कोणावर नियोजन आहे काय?
आज त्याच्या लारावालचाच बैल आहे, नंदुभाऊचा.
नंदुभाऊंचा.
हो. तेच.
कधी निघालेला काय?
नाही, आम्ही त्याची वडकीला आलतो मैदानाला, लारासोबत पळाला ते.
हा, लारा सोबत.
क्वार्टर फायनलला उतरली होती गाडी, पब्लिकला लागली होती.
म्हणजे इकडंच असतंय काय मैदान असलं की?
हो, एक दोन तीन मैदान करतो इकडे आल्यानंतर.
आणि आता तुमच्या भागात सव्वीसला जरा मोठं मैदान पडलंय, त्याचं कसं काय नियोजन आहे काय?
सव्वीसला आहे सर, पण आता काय इकडे झालं.
म्हणजे जाणार आहे का बैल घेऊन भवानीला?
हो, आता आजच्या मैदानावर आता काय आहे, तीन फेरे पळतो, काय पळतो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद सर.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
सनी जगताप.
गाव आपलं?
बारामती.
बारामती. आज कुणाला घेऊन आलाय?
रायबा.
बारामतीकरांचा रायबा. कसं नियोजन आहे रायबाचं?
भावानी गेले मोठं.
भावाने गेलंय.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
कुणाल बारकर.
गाव आपलं?
गोटवडे.
गोटोडे मुळशी.
मुळशी.
आज कोणाला घेऊन आलाय?
लक्ष.
गोटोडे मुळशीकरांचा लक्ष सुद्धा या बेलमाचीच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन लावलेलं आहे लक्षाचं?
महबूबे.
कुठल्या गावचा?
मोरगाव.
मोरगावकरांचा महबूब. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
स्वरूप मांढरे.
गाव आपलं?
आबेपुरी.
आज कुणाला घेऊन आलाय?
रामा.
अभिपुरीकरांचा रामा सुद्धा या बेलमाचीच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन आहे रामाचं आजचं?
रामा माऊली बरे.
कुठल्या गावचा?
वॉटर कॉलनी पाहते.
वॉटर कॉलनी बादेकरांच्या माऊलीबरोबर आणणार आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
वैभव गाडवे.
गाव आपलं?
आबिपुरी.
आज कुणाला घेऊन आलाय?
रामन सरकार.
सरकार. पहिलंच मैदान दिसतंय.
पहिलंच आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार. जय सेवालाल.
अं, गाव आपलं?
तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ.
हं.
लय लांब आलाय. किती वाजता निघायला काय?
आम्ही इकडं आज सहा दिवस झाले.
कुठं येऊन थांबला इकडं काय?
आम्ही बारामतीला.
बारामती.
बारामतीला. कोणाच्या अं, दावणीला काय?
शरद मालुसरे.
अं, ह्याचं नाव काय आहे?
त्याचं नाव बजरंग आहे.
ह्यो बजरंग आणि हा चिमणा.
चिमणा. सब बोल मात्र एक बोल होते.
हा
चिमणा याचं नाव, त्याचं नाव बजरंग.
बजरंग. कसं काय अं, इकडचं प्लॅनिंग केलंय दादा, काय सांगाल?
आता लोक सांगते की लई चांगलं खेळाय, लई चांगलं खेळाय, म्हणून आम्ही आलेलो आहो इकडे खेळायसाठी.
अं, तिकडं कसा खेळ होतो तुमचा?
आमच्या तिकडं लई चांगलं आहे.
म्हणजे सेकंड सेकंड
सेकंड चकचे आहे, हे सेकंड याचं आहे, पट आहे.
आणि इकडं तीन फेऱ्याचं मैदान.
हो.
म्हणजे पहिलंच मैदान आहे का हे आधी पण झाले ते ह्या बैलांची इकडं तीन पा- तीन फेऱ्याच्या
हा, दोन मैदान झाले.
याला धरून तिसरा मैदान होते.
ह्याच्यात? तिसरं.
हं.
कुठं कुठं झाली ह्या आधी?
बोल.
पुण्या साईड झालाय, वडकीमध्ये झालाय, गटपास झालाय चिमणा.
हा,
ते ते बैल नाही आणला होता. आज घरचंच गाडी पळवणार आहे.
घरचीच गाडी पळवणार आहे. काय वेगळं काय वाटतंय म्हणजे ते तीन फेऱ्याचं मैदान आणि सेकंदाचं मैदान, काय सांगाल?
सेकंदामध्ये बैल म्हणजे बैल आमच्याकडं सेकंदामध्ये काय पाच सेकंद, पाच पॉईंट असं बैल पळतो. सातशे रस्ता असते, सहाशे असते, कुठे नऊशे असते. इकडं तीन फेऱ्यामध्ये नियोजन चांगलं असते, बक्षीस जास्त असते, म्हणून आम्ही इकडं येतो.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
जय सेवालाल.
जय शिवलाल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
वजीर ग्रुप नांदेगाव मुळशी.
वजीर ग्रुप.
नांदेगाव मुळशी.
आज कोणाला घेऊन आलाय?
पिस्तूल.
पिस्तूल. पिस्तूल. कसं नियोजन लावलंय पिस्तूलचं?
नियोजन ड्रायव्हरनीच केलेलं आहे.
ड्रायव्हरांनीच केलेलं आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
धन्यवाद.
धीरज ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय? पायलट.
पायलट आणि नांद्या.
पायलट आणि नंद्या. वायकरांचा पायलट आणि नंद्या. अं, कसं काय, घरची गाडी आहे का नियोजन आहे?
नाही, नियोजन आहे. नांद्याची पळशीतलीच गाडी आहे नांद्याची आणि ह्याचा बाहेरचा बैल बोलावलं, सातारचा बैल आहे.
आबांनी केले. आबांनी नियोजन केलं.
आबांनी केलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
संतोष गडगे.
अं, गाव आपलं?
चिंदवली.
चिंदवली. आज अं, लाडूला आणलाय.
हो, लाडू, बोपर्डेकरांचा लाडू.
बोपर्डीकरांचा लाडू. कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन शेटने केले आज.
शेटने गेलेलं आहे. त्यांच्याच भागातलं मैदान आहे आज.
हो, त्यांच्याच भागातलं मैदान आहे. दिसेल की.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
आबा नमस्ते.
नमस्ते नमस्ते. हस
आज अं, नंद्या आणि पायलटला पण आणलाय.
हो.
कसं काय, घरचीच गाडी आहे का कसं काय का?
नाही नाही, पायरा पाहिले नांद्याचा.
नंद्या कोणाबरोबर आहे काय?
नांद्या अंजीर बरोबर आहे.
हाय तीच अं, जोडी.
हो हो.
सलग तीन मैदान.
हो.
आणि आता पायलट कुणावर पळणार आहे काय?
पायलटचा पायरा ह्या येईल सातारवरचा.
सातारा रोडचा कोण?
काय नाव माझ्या लक्षात येईना आता.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.